टेंभुर्णी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष उद्योग व व्यापार विभागाच्या विविध पदांवर आज पदाधिकारी यांच्या नियुक्ती केल्या व सर्व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देत विविध जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या. उद्योग व व्यापार विभाग सोलापूर जिल्हा महिला अध्यक्ष म्हणून हा कार्यक्रम माझ्याकडून नियोजित करण्यात आलेला होता. आयोजित करण्यात आलेल्या ह्या पदनियुक्ती समारंभात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष उद्योग व व्यापार श्री आदरणीय नागेश दादा फाटे, सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष माननीय श्री रवींद्र पाटील, कार्यक्रम अध्यक्ष श्री संजय बाबा कोकाटे, श्री शिवतेज सिंह मोहिते पाटील, माजी सरपंच अकलूज ग्रामपंचायत, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष श्री रामदादा म्हस्के, उद्योग व व्यापार विभाग सोलापूर जिल्हाध्यक्ष श्री मयूर काळे, विभाग जिल्हा उपाध्यक्ष श्री अण्णा नागटिळक, श्री सागर पडवळ, सोलापूर जिल्हा विद्यार्थी काँग्रेस अध्यक्ष श्री औदुंबर महाडिक, माढा तालुका अध्यक्ष श्री बाळासाहेब पाटील, माढा तालुका कार्याध्यक्ष श्री विलासराव देशमुख, ज्येष्ठ मार्गदर्शक श्री दत्ताजी गवळी, कुर्डुवाडी शहर अध्यक्ष मान्यवरांनी आपली प्रमुख उपस्थिती लावली होती. सौ उज्ज्वलाताई संभाजी साळुंखे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सौ सविताबाई प्रदीप गोडगे, करमाळा तालुकाध्यक्ष सौ पूजाताई रणजित भंडारे, सोलापूर जिल्हा सचिव सौ रेखाताई महादेव कसबे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सौ सीमाताई संतोष राऊत, माढा तालुका सचिव सौ वनिताताई रवींद्र वजाळे, सोलापूर जिल्हा संघटक सौ रेश्माताई नितीन आडगळे, माढा तालुका सरचिटणीस सौ लक्ष्मीताई गुरुदेव शिंदे, माढा तालुका सरचिटणीस सौ सारिकाताई अंबादास सलगर, मंगळवेढा तालुका कार्याध्यक्ष सौ राणूबाई आप्पा शिवणे, करमाळा तालुका संघटक सौ फातिमा जब्बर शेख, करमाळा तालुका कार्याध्यक्ष सौ वनिताताई भीमराव बागल, सोलापूर जिल्हा सरचिटणीस सौ वर्षाताई सुजय काळे, करमाळा तालुका उपाध्यक्ष सौ आम्रपाली अण्णा सरवदे, माढा तालुका संघटक श्री तेजस दत्तात्रेय बोबडे, सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष श्री धनंजय श्रीपतराव देशमुख, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष श्री तुषार साहेबराव बारबोले, माढा तालुका उपाध्यक्ष श्री दीपक बळीराम बनसोडे, पंढरपूर तालुका अध्यक्ष या सर्व नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. सर्व नवीन पदाधिकाऱ्यांच्या हार्दिक व पुढील वाटचालीसाठी मनःपूर्वक शुभेच्छा. आपणास दिलेली जबाबदारी आपण योग्यरित्या पार पाडाल हा ठाम विश्वास आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष उद्योग व व्यापार विभाग म्हणून व्यापार विभाग प्रमुख म्हणून मी आपणा सर्वांचे या परिवारात मनस्वी स्वागत करते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.